नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाची 26वी फेरी, 26व्या फेरीमध्ये संजय भाऊ देशमुख यांना 5,64,120 मताची आघाडी आहे, 120 मतं मिळालेली आहे. आणि राजेश्री पाटील यांना 4,77,042, 4,77,042 मतं मिळाले आहे राजेश्री पाटील यांना. संजय देशमुख यांना 87,078 मताची आघाडी आहे मित्र. आणि मिळालेले मत त्यांना 5,64,120 मिळाले आणि राजेश्री पाटील यांना 4,77,042 मतं मिळालेले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras.